नमस्कार मंडळी, माझं नाव आहे कल्पेश मामको. तुमचं पुन्हा एकदा कॅम ब्लॉग्समध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे गावाला. गावाला जायचं निमित्त म्हणजे आमचं अनिकेत दादाचं जे हळद वगैरे लग्न विग्न आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे गावी. तर आजचा प्रवास नक्कीच बघा. आणि आता 12:30ची गाडी आहे, 12:30ची बोरिवलीवरनं. तर गावाला जायचं निमित्त तेच आहे. उद्या उठणं वगैरे आहे, परवा हळद आहे आणि नंतरला लग्न आहे दुसऱ्या दिवशी. तर उद्या उठणं असा गाजवायचा आहे ना, खालू सकाळ सकाळ वाजवायचं एकदम कटाकट, एकदम गाव हल्ला पाहिजे भाई. आणि आजचा हा प्रवास नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. काय आता आम्ही निघालेलो आहे आणि दादा बघा, दादा भेंडी पूर्ण गाडीचा म्हणजे बॅगेचा आवाज करत करत चाललाय. आणि इथं मम्मी आहे, मम्मी एकदम भेंडी वन साइड. आणि आपल्या हातात बॅगा बिग आहेत, तिथे पिशवी आहे आणि पाटीलला बॅग आहे. आणि आता जाऊया गावाला.
काय आता मी आहे ना पनवेल क्रॉस करून उठलेलो आहे. काय मस्त झोप लागलेली ना, तर परत एवढा गार वारा येते ना खिडकीतून, तो पूर्ण गार गार वारा, असा वाटतं पाऊस पडतोय बाहेर. हा बघा. आणि ड्रायव्हरने मस्त लाईट बीट बंद केलेला आणि मस्त झोप लागली. अशीच झोप लागून भेटली, जाम भारी वाटली झोप. पण हालत खराब झाली. आणि गावात ते भेंडी खिडकी पण उघडत नाही याच्या गावात यांच्या. चला भेटतो थोड्या वेळाने.
तर गाईज, त्यानंतर आम्ही माणगाव स्टेशनला पोचलो. माणगाव स्टेशनला पोचल्यानंतर आम्ही रिक्षा केली. रिक्षामध्ये माझ्या मम्मीला जी थंडी लागली ना बाई, जाम म्हणजे एवढा वारा लागलेला ना खतरनाक. आणि मम्मीने ओढणी वगैरे घेऊन ठेवलेली. आणि आता थोड्या वेळाच आम्ही पोचलो, मोरब्यापर्यंत पोचलेलो आलेलो. आणि आता घरी जाऊन वगैरे झोपलो आणि ब्लॉग एंड करायला विसरलो, तर दुसऱ्या दिवशी चालू केला. तर गाईज, रात्री ब्लॉग एंड करायला विसरलो. तर I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, थोडाफार आवडला असेल तरी लाईक करा. काय करणार, कष्ट मेहनत थोडी तरी घेतो ना मेहनत. आणि आता सकाळ सकाळ उठून आहे ना इथे सगळं व्ह्यू बघतोय. रात्री 5:30 वाजता आम्ही पोचलो आणि आता मी 11:30 वाजता उठलो आहे. इज्जत आहे जी. हेअरस्टाईल कशी दिसते नक्की सांगा. दुसऱ्या ब्लॉगमध्ये पण सांगतो हेअरस्टाईल कशी आहे. Bye bye.